नमस्कार बापू, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय.
तर मित्रांनो आता जे तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये मटेरियल वापरलेलं आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिक्रेटची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके ओके, तर मित्रांनो आपण आला आल मशीनच्या मेन विंडोवरती आजचा व्हिडिओ ट्रेंडिंग टॉपिकवरती बनवलेला जबरदस्त येण्यापर्यंत बघा. ओके, तर आजचा व्हिडिओचं मटेरियल देखील फ्री दिलेलं आहे. ओके, बीटमार्क प्रेशन सेकंड प्रेशन इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रेसेट ओपन करून घ्यायचं आहे. तर मी आज फोटोवर लावून घेतलेलं, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ॲड करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला साऊंड दिलं नसेल तर साऊंड ॲड करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता ऑडिओवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये साऊंड ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर बघू शकता पहिल्या बीटला हा फोटो लावायचा आहे. मी देखील फोटो दिलेले ते यूज करू शकता किंवा तुमच्याकडे तुमचे असेल ते यूज करू शकता, काय अडचण नाही. इथं बघू शकता मी एकच फोटो आहे ते इथं बरोबर कुठंवर ॲड केलेला आहे. तर बीट दावतो तुम्हाला बरोबर 5.28 पाशी एकच फोटो ॲड करायचा आणि कट करत जायचा आहे. ओके, अशा प्रकारे कट करत जायचं आहे. कट केल्यानंतर बघू शकता आणि तुम्हाला इथं 3 ग्रुप दिले असतील, हाईट दिले असतील अशा प्रकारे, तो अशा प्रकारे ऑन करायचे. 6 ग्रुप दिले असतील तर पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता समजा हा फोटो आहे तर मी डेट इथं काय करायचं आहे तुम्हाला, तर मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतो. तर मटेरियलचा फोल्डर बघू शकता हा फोटो मी इथे घेतलेला आहे, इथं पण वाढवून घ्यायचा आहे. लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर इथं तुम्ही आता मूववरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही हे करून घ्यायचं आहे. तर आता एकच मी ग्रुप दावलेला आहे, तुम्ही तसा 6 ग्रुप करायचे. 6 ग्रुप केल्यानंतर काय करायचं आहे, 6 ग्रुप केल्यानंतर मधल्या ग्रुपवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. वरती सर्च करायचं आहे मिरर. मिरर इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं हा मिरर नावाचा इफेक्ट भेटेल. तुम्ही इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा, हा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बघू शकता, कॉपी केल्यानंतर परत हा मधला याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारे दिसून जाईल. आता इथून पुढे देखील 3 इमेज आहे, ती इमेज तुम्ही ते ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर हलकासा बॅक यायचा. इथं तुम्हाला प्लसवरती क्लिक करून 9.11 पाशी येऊन एक PNG provide केला असणार, PNG इथं सेट करून घ्यायचं आहे.
PNGला काय करायचं आहे, PNG वरती घ्यायचं आहे. तर PNG वरती घेतल्यानंतर आता आपण इफेक्ट अप्लाय करायचे. लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. इफेक्ट चेंजेस आहेत. ओके, इथे काय करायचं, पहिल्या आपल्या इफेक्टचं प्रोजेक्ट आहे ते इम्पोर्टिंग करून घ्यायचं. इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. जस्ट काय करायचं तुम्हाला जो आपला 2 नंबरचा इफेक्ट, जो 2 नंबरचा इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर अशा प्रकारे आपला इफेक्ट दिसून जाईल. दिसल्यानंतर काय करायचं आहे, आपण यायचं इथं बघू शकता पहिला फोटो जो असणार आहे तर पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि पुन्हा तुमचा मोबाईल हँग होत असेल तर प्रिव्ह्यू इथं ऑफ असेल तर ऑन करून ठेवा आणि नेट फक्त बंद करून ठेवा. ओके, तरी सेक इफेक्ट आणि बीटमार्क इम्पोर्टिंग करायला तेवढं लिंक लागणार आहे. ओके, आपल्याला नेट लागणार आहे. ओके, तर नेटवर्क बंद करून टाका. आता तुम्हाला इथं बघू शकता कशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथं पहिला मी फोटोला पेस्ट केलेत, आता तुम्हाला दुसऱ्या फोटोला देखील मी पेस्ट करून दाखवतो. आता काय करायचं आहे, इथं बघू शकता डबल बीट दिलं आहे, तर तुम्हाला इफेक्ट कळण्यासाठी मी दिले आहेत. काय काय जर इथं फोटो ॲड करतात तर मी बघा फोटो कसा ॲड केले आहेत. ओके, तर इथं बघू शकता इथं बीटला इथं द्यायचं नाही फोटो इकडच्या याला, म्हणजे हा फोटोला इफेक्ट द्यायचा नाही. ओके, तर काय करायचं तुम्हाला तीनच दोनच बीट दिलं, तीनच बीट दिले असले इथे एक आहे. ओके, तिथं द्यायचं नाही, तिथून मग एंडपर्यंत जेवढे इथंपर्यंत इमेज असतील त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, तर तुम्हाला लागलंच ते सांगून घेतो. हा इफेक्ट आहे तो 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता. ओके, तर तुम्हाला बीट सांगितलेला बघू शकता मी कुठं पेस्ट केलं आहे. ओके, तर समजण्यासाठी बीट देत असतो मी ती. ओके, तुम्हाला सोपं पडेल म्हणून इथं बघू शकता मी पेस्ट करून घेतलेलं आहे. ओके, आणि इथे एक आहे बघू शकता बरोबर 4.25 पशी एक आहे, सॉरी 5.25 पशी एक आहे. ते पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट केल्यानंतर बघू शकता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला जो शेवटचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा. शेवटचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तो तुम्हाला माहीत असेल कुठं आहे. ओके, इथं बघू शकता लास्टला तुम्हाला 3 इमेज भेटतील, तर तिन्ही इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं पटापट. ओके, तर बघू शकता मी पटापट पेस्ट करून आले. कमेंट केल्यानंतर करून टाका. इथं बघू शकता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा तुम्हाला हा इफेक्ट बघू शकता 4 नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, जे ते आपण इथं 3 ग्रुप 6 ग्रुप दिलेले आहेत, त्या 6ही ग्रुपला इफेक्ट हा अप्लाय करून घ्यायचा आहे. पटापट पटापट अप्लाय करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे मी बघू शकता पटापट पटापट इथं अप्लाय करून घ्यायचं आहे. ओके, व्हिडिओ कंप्लीट झालेले कोपऱ्यावरती सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून रिझोल्युशन 1080 पिक्सल ठेवायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.